हाय, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही खेळायला चाललो खदानीमध्ये, नालासोपारा. पुढे आहेत अक्षय आणि बबली पप्पू आणि माझ्यासोबत आहे विक्रांत, माय ब्रो आणि माय साला Vikrant Kerekar and here is Sunny Vichare. चला, आम्ही चाललो खदानीमध्ये खेळायला. तुम्हाला दाखवतो पुढे कसे खेळतो, कोणाबरोबर मॅच असणार आहे आणि कोण कोण असणार आहे आमच्या टीममध्ये, बॉलिंग बॅटिंग सर्व काही तुम्हाला दाखवतो मी पुढे. हा रस्ता आहे तो खदानीमध्ये जाण्यासाठी आहे. स्कूलच्या बाजूनी हा रस्ता तो खदानीमध्ये आणि त्या खदानीच्या मैदानामध्ये आपण क्रिकेट खेळणार होतो आज. असेच बसलो होतो घरी, तर विचारायला काय करायचं, कुठे जायचं, तर अक्षयने सुचवलं की जाऊया आपण खदानीमध्ये खेळायला, तिथे जे मित्र आहेत. आणि मग सगळे लगेच तयार झाले सर्व आणि निघालो ते खदानीकडे जायला. आणि हे आहेत पप्पू आणि अक्षय, आपल्या धन्नूला घेऊन येत ते. ही गाडी याची खटारा गाडी आहे, पण आपली गाडी एकदम मर्सिडीज टाईप आहे, मस्त, नो साऊंड इफेक्ट. मजा तर येणार आहे मित्रांनो खूप. बघूया आपण पुढे. हा बघा खदानीचा ग्राउंड बघा. पप्पू, कुठे चाललो आपण? पप्पू, कुठे आहे खदानी? अच्छा, इथे आहे का? हे बघा, इथे खेळतायत आणि इथेच आपण चालणार आहोत खेळायला. मागच्या वर्षी मी आलो इथे खेळायला, त्यानंतर आता येतो इकडे एका वर्षानंतर खेळायला. तसा माझा परफॉर्मन्स चांगला होईलच, because me all time cricketer असल्यामुळे माझा परफॉर्मन्स नेहमी चांगलाच होता. आणि हा बॉलर जो माझी गाडी चालवतोय तो माझा बॉलर आहे, खास बॉलर. पप्पू, तो गप्पा बसा. रस्ता थोडा खराब आहे पण चांगला आहे, खदानीमध्ये खेळायला मजा येते खूप. बघूया, चला पुढे दाखवतो तुम्हाला. गाडी हळू घे बाबा, रस्ता खूप बेकार आहे. हे बघा, फायनली खदानीच्या मैदानात पोहोचलो आम्ही. इथे मी मागे आलेलो खेळायला, पण तेव्हा काय एवढा विक्रांत गाडी हळू चालवा, हळू चालवा.
हळी चालव हळी.
इथे आमची फाटते आणि फायनली मैदानात पोहोचलोय. नेक्स्ट कॅम्प झाला इथे आमच्या बरोबर. आलो होतो खेळायला आणि आम्हाला वाटतं, असं वाटतंय पिच बनवायला सांगणार होत आज, कारण की पिच बनवायचं प्लॅनिंग आहे. तेव्हा तिथे पिच बनवत आहेत
थोडा तर बोल.
आणि आम्हाला असं वाटलं की आम्हाला खेळायला बोलवत आहेत. तर बघूया काय होतं पुढे, दुसरा ग्राउंड निवडतात की काय करतात.
एवढा मला बोलतो खेळतो. दुसरे कोणतरी खेळताय.
खेळायला आलो होतो, पण असं वाटतं आपल्याला तर पिच बनवायला लागणार आहे, कारण की इथे आल्यावरती माहिती पडलं की बाबा पिच बनवायचा प्रोग्राम आहे आज, काही खेळण्याचा प्रोग्राम नाही.
पाणी होतं वाटतं. हा, तोच गटरवाला.
पण बघूया साईडला कुठे खेळायला भेटतं का, कारण की आम्ही एक्साइटमेंटमध्ये आलेलो एकदम खेळायला, तर काही ना काहीतरी जुगाड होईलच.
हे बघा, ही पिच आहे इथे. इथे नेहमी खेळत असतात सर्व अक्षय आणि पप्पूचे मित्र.
तो बघ कुणाल, तुला सबस्क्राईब केला ना तो, सबस्क्राईब केला बघ तो 1K वाला तो बघ.
पण नवीन प्लेअर आम्ही इथे आलेलो की बाबा आपण पण जाऊया, बघूया कसे खेळतात. हे आहेत सर्व मित्र आणि इथे मॅच चालू आहे. तर बघूया आता काय होते, आपल्याला खेळायला भेटते की नाही. हाय विक्रांत, हे बघा आपले सबस्क्रायबर आहेत सर्व.
एवढं चुकपट्टी तर केलाय, लवकर आण.
गेम प्लॅन चेंज झालेला आहे.
हो रोहित, चुकपट्टी तर केलाय. ठीक आहे लावड्या, ठीक आहे.
काय झाला आपला? रडू नको, रडू नको, पचका झाला आपला.
नाही आपण खेळूया तिकडे.
तर
अरे डोळा लाल झाला. नाही, तिकडे जाऊन खेळूया आपण, टेन्शन घेऊ नको. मी बोलवलं तर खेळवणार तुला.
हाय आयुष, आंबेचा आहे ना? आंबेचा आहे ना?
पुरारचा आहे, दोन्हीकडचा आहे.
पुरारचा आहे, दोन्हीकडचा आहे. मधला आहे, आंब्याच्या पुलावरचा आहे.
नाही नाही, बोडनवाडी, बोडनवाडी.
काय झालं रे तुला? काय झालं?
काय 200 गेली असती हेड असता तर.
तुम्ही लोकांनी अजून चार
1200.
हा बघ, आंबेचा छोटा डॉन.
आंबेचा आहे.
मग बोडणार तर डॉन आहे तो.
काय बोलतो माहितीये, 5 सिक्स मारलेत, 5.
या रोहितची एक टीम आहे, एक टीम पाडलं या. पण बोलत
गेम मध्ये थोडासा चेंज आहे. आता आम्ही पिच पकडायला चाललोय. ही पिच थोडी, पिचचं काम चालू होतं म्हणून आता दुसरी पिच बघतोय पुढे. काही मित्र स्टंप आणि बॅट घेऊन यायला गेलेत. आणि हा पण आपला मित्र आहे. नाव काय तुझा?
येस.
तुझं नाही आता.
कुणाल कुणाल आणि किरू पाटीलचा राईट हँड.
कुणाल. कुणाल कुणालने दुसरी पिच पकडले. बघूया आता मॅच लवकर सुरू होईल.
त्यांनी आता हे ना बघितलं, रील नाही बघितलं तू? असतं पुढे होतो पट्टा आहे ना.
हे भावाचं नाव काय? सुजल. सुजल आपल्याला स्टंप आणि बॅट घेऊन आलाय डोंगरावर जाऊन.
हे राजू ना त्याची मोज ना.
चावी ठेव ना खिशात.
थोड्या थोड्या वेळातच दाखवतो मला काय काय मजा करतो ते.
इथे बॅटिंग इकडे लागते. आता काय किती एवढेच जण आहे आपण.
टेडी मारले यार.
5, 6, 7, 8.
खेळू चार चार.
8 जण आहेत, 4-4 खेळू.
खेळू मजा येईल.
अरे पाठी दोन लावणार इथे एक. नाही हा.
नंबर वाईज खेळू, नंबर वाईज
नाही कोण खेळणार. नंबर वाईज केली ना. काय
बॅटिंग बिटिंग भेटेल, पळापळ पण होईल.
कशात फिल्डिंग लावली तर बराबर नाही होणार.
नाही, टीम टीम मध्ये बोलतो.
हे बारस पण आला. आला कॉइन काढ.
राजनिवास घे.
मी आलोय कुणालच्या टीम मध्ये.
थांब थांब, कॉइन आहे याच्याकडे.
हा माझा कॅप्टन आहे कुणाल आणि हा पण माझ्या टीम मध्ये. आणि हे अपोजिट टीम वाले आहेत विक्रांत, अक्षय, पप्पू.
आणि आपला अपोजिट अपोजिट.
बोल बोल बोल.
हे मी तुझं आहे.
पप्पू माझ्या टीम मध्ये, सॉरी. आणि टॉस उडवलाय.
आणि हा छापा रिटर्न उडवले.
बॅटिंग बॅटिंग हे
हा, अरे उडव
आणि अक्षयच्या हा टॉस टॉस
नावापुरती आता.
बॉल कुठे आहे?
छापा हरलाय आम्ही.
बॅटिंग
आणि आपली बॉलिंग आहे आता.
आपली टीम हरलेली आहे आणि बॉलिंग स्वीकारली आमच्या टीमने. आणि अक्षयच्या टीमची बॅटिंग आलेली आहे. बघूया, दाखवतो तुम्हाला पुढे कसं हरवतो अक्षयच्या टीमला आम्ही.
त्याला विचार चार फ्रेश की.
ए चारच ना.
ए बच्ची चार ना, चार खेळ. अरे चौघांना भेटेल ना. धाव सिद्धू कॉल द्यायला. एक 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 चार चार या ना तिसरा धाव, तिसरा धाव धाव धाव. झाला असताना तिसरा. हा हा शॉट.
टीमची बॅटिंग संपलेली आहे आणि आमच्या संघाकडून कुणाल ओपनिंगला आणि त्याचं नाव काय?
सुजल.
सुजल. सुजल आणि कुणाल ओपनिंगला उतरलेत. बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी. आणि बॉलर आहे सिद्धेश. 35ला विन आहे ना आपल्याला संघाला? 35 रन्स पाहिजे आम्हाला आणि 3 ओव्हरची मॅच आहे. मी पण ओव्हर टाकली, मला 16 रन मारले त्यांनी. आणि हा बॉल खतरनाक बॉल होता. एक एक्स्ट्रा रन भेटला वाईटचा आम्हाला, सॉरी नोचा. आणि सुंदर शॉट मारला तो कुणालने, मला वाटतं 6 रन. षटकार मारला कुणाल, षटकार. मस्त शॉट होता एकदम. पुढचा चेंडू आणि पुन्हा कटवलेला आहे. 2 धावा, 2 रन. 2 बॉल 6 7 8 9 रन. ए किती रन? 9 ना? 2 बॉल 9.
इथे मॅटर झाला, डिस्ट्रॅक्ट झाली मॅच, इथे मॅटर झाला थोडस अपोजिट टीम वरती आणि स्टम्पिंग फेकून टाकले आणि आपल्याकडे पण बॉलर हरवलाय. पुन्हा बोलूया मॅच कडे. मॅटर मस्त, क्लायमॅक्स पण आहे आपल्या मॅच मध्ये. पुढचा बॉल आणि एक धावा बायच्या दिशेने, एक धावा
लवड्या बघा मी मारेल चवडला
आणि सुंदर कुणाल मस्त खेळतोय. पुन्हा 6 धावा. कुणालचं सेलिब्रेशन एकदम युनिक आहे. कुणाल सेलिब्रेट कर, what a celebration. पुढचा चेंडू एक धाव. हे बॉल किती आले? ओव्हर संपले, पहिली ओव्हर संपले आणि 18 धावा. आता स्ट्राईकला आलाय. स्ट्राईकला कोण आलाय आता? सुजय. सुजय आला स्ट्राईकला. कोणालने तर मस्त फटकेबाजी केली होती पहिल्या षटकामध्ये आणि 18 धावा केल्या त्या कोणालने. आता स्ट्राईकला आलाय सुजय आणि बॉलिंगसाठी आपला आलाय अक्षय खेरटकर. बघूया काय करतोय. पहिल्या षटकामध्ये मस्त धाव भेटल्यात आणि सुजयने मस्त ठेवलेलं होतं स्ट्रेट ड्राईव्ह, एकच धाव भेटली पण. आता पुन्हा स्ट्राईकला आला कुणाल. बघूया, कुणालने सुंदर पटकवलंय, एक धावा. अक्षय पण छान बॉलिंग टाकतोय.
मॅटर पे मॅटर, मॅटर पे मॅटर हो रहा है अबे. <laughs> पहिली मॅच, पहिला डे, तर पहिला क्लायमॅक्स. तर पुढचा चेंडू अक्षयचा. कुणालने सुंदर पटवलाय तो आणि हे मला वाटतं कॅच होऊ शकतो, <laughs> पण विकी बोरीच्या झाडामध्ये पडता पडता वाचलाय, त्याला काही कॅच घेता नाही आली. आणि 28, 7 रन पाहिजे ना, 6 बॉल मारतो मी 7 रन.
द्यायला आलेले आहे आपल्या इथे.
कुणाल मस्त खेळ.
आपले मित्र पहिला चेंडू टाकणार आहे आता. असा छट
सिक्स, पहिलाच बॉल सिक्स मारलाय.
Inform finisher, winning shot.
पहिली मॅच जिंकलो, आता सेकंड मॅच खेळूया आपण. टीम
बोच्याशी आणून ठेव.
हे बघा, हारलेली टीम आहे.
ए टॉस
त्यांना असं वाटलं आम्ही जिंकणार नाही, पण आमच्यामध्ये दम आहे, माहिती आहे ना. We are
यार पांगलोली 11.
मारणार ह्याला.
स्लो येत आता.
चॅलेंज किती?
3.
3 6 चॅलेंज दिला.
पहिला बॉल आउट.
आउट.
साईडला वाटतंय.
हे दादा फोन वाच. हा दुसरा धाव. आणि इथे
लाईनच्या पुढे बॉलिंग ए शाबास बॉलिंग.
पहिला बॉल विकेट.
काय एक मॅच टाय झाली आता, टाय मॅच टाय झाली.
हरलेली. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हरलो आता बोल.
एक मॅच आम्ही जिंकलो, एक मॅच ते जिंकले.
बोल, हरलो आम्ही.
कसे कसे हरलात?
आमचं क्रिकेट थोडंसं खराब झालं
टार्गेट काय दिलेला?
टार्गेट 18 रनचा टार्गेट नाही करू शकला तू.
ह्यावेळेस आम्हाला काय, ह्या वेळेस आम्हाला काय जमलं नाही. तर ह्या मॅचला आम्ही कमबॅक नक्की करू. आणि आमचा बॅट्समॅन कुणाल
टॉस उडवा, टॉस उडवा, टॉस.
हर्षा बघ आता डुकरासारखा
देतो
दमलाय. उडव.
हे पाणी नाही भेटणार कुठे
हेड.
अरे हा, इकडे लिंबू पाणी स्टॉल टाक.
चला.
हेड आहे ना?
काय नाही, जा या.
प्रकारे मस्त क्रिकेट खेळलो आम्ही.
गेम. आणि तुम्ही हरलात. काय झाले आपलं?
सेम सेम झाले, टाय झाले. दोन मॅच ते जिंकले, दोन मॅच आम्ही जिंकलो.
काय झालं?